मुंबईकरांचा भुयारी मेट्रोचा प्रवास आजपासून सुरू होतोय. सकाळी अकरा वाजता मुंबईतली पहिली भुयारी मेट्रो धावणार आहे. कुलाबा वांद्रे सिप्झ भुयारी मेट्रो तीन या मार्गिकेमधील आरे बीकेसी टप्प्याचं लोकार्पण पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी केलेलं आहे. आजपासून हा टप्पा प्रवाशांसाठी सुरू होतोय. एका दिवसासाठी आरे बीकेसी मेट्रो टप्प्यासाठी सकाळी अकरा ते रात्री साडे अकरा दरम्यान ती सुरू राहील. तर मंगळवारपासून सकाळी साडे दहा साडेसहा ते रात्री साडे दहा या वेळेमध्ये आरे बीकेसी भुयारी मेट्रो सेवा उपलब्ध असेल. आज सकाळी अकरा वाजता पहिली ही मेट्रो धावणार आहे. पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी या भुयारी मेट्रोचं लोकार्पण केलेलं आहे. कुलाबा वांद्रे सिप्झ भुयारी मेट्रो तीन या मार्गिकेमधील आरे बीकेसी टप्प्याचं लोकार्पण झालेलं आहे आणि सकाळी अकरा ते रात्री साडे अकरा दरम्यान ही सुरू असेल. तर मंगळवारपासून सकाळी साडेसहा ते रात्री साडेदहा या वेळेमध्ये ती धावणार आहे. दरम्यान यावर एक नजर टाकूयात ग्राफिक्सच्या माध्यमातून. पहिला टप्पा आहे आरे ते बीकेसी पर्यंत मेट्रो तीनचा. मार्च ते मे महिन्यादरम्यान मेट्रो तीनचा दुसरा टप्पा होण्याचा अंदाज वर्तवला जातोय. मेट्रो तीन भूमिगत असणार आहे. नऊ स्थानकं भूमिगत तर एक जमिनीवर असेल. एकूण नऊ मेट्रो सेवेत येतील. दर दिवशी शहाण्णव फेऱ्या होणार आहेत. दर सहा मिनिटांनी मेट्रोची फेरी असेल. सकाळी साडेसहा ते रात्री साडेदहा या वेळेत ही मेट्रो सेवा असेल. एकूण अठ्ठेचाळीस ट्रेन कॅप्टन्स, त्यातल्या दहा कॅप्टन्स या महिला आहेत. आरे ते सिप्झ दहा रुपये इतका तिकिटाचा दर आहे. तर आरे ते अंधेरी एम I D C वीस रुपये इतका तिकिटाचा दर आहे. तर आरे ते मरोळ नाका या अंतरासाठी वीस रुपये मोजावे लागतील. आरे ते विमानतळ टी टू यासाठी तीस रुपये इतका दर आहे. तर आरे ते बीकेसीसाठी पन्नास रुपये मोजावे लागतील.
Zee चोवीस तास.